बंद गिरणी कामगारांच्या वारसांना हक्काचं घर मिळवून देऊ अशी ग्वाही कामगार नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी दिली.
आपले वडील कॉम्रेड नारायणराव आडम हे गिरणी कामगार होते. आयुष्यभर कामगारांसाठी आपलं त्यांनी जीवन वेचलं. त्यांनी दिलेल्या लढ्याचा वारसा घेऊन आपण बंद गिरणी कामगारांच्या वारसांना हक्काचं घर मिळावं याकरता शासन दरबारी लढत आहोत. ज्यांनी सोलापूरच्या अर्थव्यवस्थेला गती देण्याकामी आणि सोलापूरचं नाव साता समुद्रापार नेण्यासाठी योगदान दिलं, अशा बंद गिरणी कामगारांच्या वारसाला बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हौतात्म्य दिनी राष्ट्रपतींच्या हस्ते हक्काचं घर मिळवून देण्याचा निर्धार माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केला. दत्तनगर येथील संस्थेच्या मध्यवर्ती कार्यालय इथं स्वातंत्र्य सैनिक कॉम्रेड नारायणराव आडम बंद गिरणी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्था सोलापूरची वार्षिक सर्वसाधारण सभा सदस्य गोपाळ बार्शीकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी आडम मास्तर बोलत होते.